तर सरकारनं मराठा आरक्षण विधेयक एकमतानं मंजूर झालं आणि मंजूर केलं तरी देखील मनोज जरांगे मात्र हे आपल्या आंदोलनावर ठामच आहेत. या विधेयकानं मराठा समाजाचं कल्याण होणार नाही, आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसी आरक्षणच द्या या मागणीवर जरांगे ठाम आहेत. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी जरांगे आग्रही आहेत. आपलं आंदोलन सुरूच राहील अशी घोषणाही त्यांनी केली आहे. सरकारचा निषेध म्हणून त्यांनी सलाईनही काढून टाकलं. आता पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी त्यांनी उद्या मराठा बांधवांची अंतरवाली सराटीमध्ये बैठक बोलावलेली आहे.
परंतु टिकेल का ही शंका आहे. ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे. आमचे लेकरं तिथं मोठे होणार. त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे, आत्ताही करतो. परंतु ते दोघा तिघांची मागणी 100-150 लोकांना लागणारं ते आरक्षण आहे, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही. त्यामुळं आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच आहे ते. आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची जी आपण अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे. माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आम्ही संयमित आंदोलन शांततेत होणार आहेत. आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे. महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती, उद्या अंतरवालीत बैठक 12 वाजता दुपारी, ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला, शक्यतो सगळ्यांनीच यावं, कारण ही निर्णायक बैठक होणार आहे.